नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघताय आंबे बहार, सेट झालेला आंबे बहार. आता अशी सेटिंग खूप कमी प्रमाणात पाहायला मिळते, कमी म्हणजे खूपच कमी, बोटावर मोजण्याजोग्या बागा आहे. हे पण पाणी आपलं 1 डिसेंबरचं होतं आणि आपण 1 डिसेंबर ह्यावेळेस थोडं लेट झालो. आपण पाणी सोडत असतो 22 ऑक्टोंबरला, नोव्हेंबरला. आता बघा वर पण सेटिंग बऱ्यापैकी झाली आहे आणि चांगल्यापैकी असे सेट झालेले फळं आहे, म्हणजे असं भरपूर माल आहे. आणि आता तुम्ही बघू शकता वर नवीन फुलं पण येत आहे याच्यामध्ये, पण त्याच्यात आपला काही एवढा हे नाही, कामाचं नाही ते, जेवढा आला तेवढं घेऊ त्याला आपण. पण आपला मेन पर्पज आहे हा अर्ली आंबे बहार. आणि अर्लीच्या नंतर सेकंड स्टेप पण आहे याच्यामध्ये. आता जे तुम्ही बघू शकता अशा प्रकारचा आंबेबहार जर आपल्याला धरला तर काय फायदे होऊ शकते, मी तुम्हाला आधी पण सांगितले, परत एकदा रिपीट करतोय. म्हणजे ह्याच्यामुळं होतं आहे काय की आपला माल मार्केटला लवकर येतो आणि लवकर आल्यामुळं बाजारभाव हे आपल्याला 50 रुपयाच्या पुढं मिळून जातात. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला फुलं दिसत असतील, हे बघा, हे जरी फुलं आहे तरी याच्यामध्ये भरपूर माल आधीच लागलेला आहे. आणि झाडाचा घेर, कॅनोपी बघा किती सुंदर अशी कॅनोपी आहे. आणि हे आपण कटिंग केलेले झाडं आहे. मी बरेचदा याचे व्हिडिओ बनवलेले आहे, तुम्ही जर मागचे व्हिडिओ बघितले तर बरेच व्हिडिओ मी ह्या बागेचे बनवलेले आहे, जेणेकरून एक एक स्टेप तुमच्या लक्षात यावी. आणि असा चिकार फुटतोय, म्हणजे मोकार फुटतोय बघा. आणि ह्याच्यामध्येच आपल्याला हा बार पण आहे, हा पण आहे आणि हा पण आहे. आता काय करावं, इतकं लोड येतं ना झाडावर, अशामुळं असं मागं पुढं बार कमी जास्त मृग नव्हता याच्यामध्ये, पण आंबेबारच हा जो 3-4 प्रकारचा आंबेबार लागलेला आहे ह्याच्यामुळं झाडावर इतकं लोड येतं की झाड दुसऱ्या वर्षी कोमात जाण्याची शक्यता असते, पण ते आपण जाऊ देणार नाही. आज आपण ह्या बागेच्या, एवढ्या बागेच्या खताबद्दल बोलणार आहे की आपण याला बेसल डोसमध्ये काय दिलं, म्हणजे डिसेंबरचा जो डोस होता त्याच्यामध्ये आपण काय दिलं. तर बरेच शेतकरी बांधवांना सांगत होते, याला म्हणता विचारतात की तुम्ही काय खत टाकलं आहे, काय दिलं आहे ते सांगत नाही. तर आपण आता ह्या बागेबद्दल बोलूया. आता याच्यामध्ये बघा तुम्ही पाणी देण्याची पद्धत बघताय, ड्रिपर थोडे यांनी जवळ केले, हे असे जवळ नाही, हे लांब असतात, इथे असतात, फक्त हे यांनी काकराबाळी करायच्या वेळेस इकडं लांब करून ठेवलेले. हे ड्रिपरचे पोझिशन ही असते आणि फ्लोच्या पाण्याचं इकडं, म्हणजे दोन्ही याला पूर्ण इथपर्यंत हे भिजल्या जाते, इथपर्यंत भिजल्या जाते. तर आता आपण याच्यामध्ये काय केलं होतं की DAP आपण घेतलं, प्रति झाड 700 ग्रॅम, झाडाचा घेर बघून प्रति झाड 700 ग्रॅम DAP घेतलं. त्याच्यासोबत आपण 12-32-16 घेतलं 400 ग्रॅम, म्हणजे 1100 ग्रॅमचा NPK झाला याला. त्याच्यानंतर SSP घेतला आपण 400 ग्रॅम, झिरो नावाने येते, सिंगल सुपर फॉस्फेट. त्याच्यानंतर आपण हे घेतलं, काय म्हणते, मायकोरायझा घेतलं. तर मायकोरायझा आपण 70 ते 80 ग्रॅमच्या हिशोबाने टाकलं. रॅली गोल्ड नावाने येते, आर रायझा नावाने येते, अशा बऱ्याच नावाने येते, पण चांगल्या कंपनीचं घ्यावं शेतकऱ्यांनी. त्याच्यानंतर आपण पॉलिसल्फेट घेतलं, ICL किंवा IPL कंपनीचं येते. तर पॉलिसल्फेट आपण 300 ग्रॅम प्रति झाडाने घेतलं. आता मी जे प्रमाण सांगतो आहे ते सगळं प्रति झाडाचं प्रमाण सांगतो आहे. आणि त्याच्यामध्ये आपण निंबोळी पेंडसुद्धा घेतलेली. निंबोळी पेंड ही आता मार्केटमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या कंपनीच्या येतात, क्वालिटीला कमी जास्त होतात. तर तुमच्या भागात जी चांगली निंबोळी पेंड असेल ती तुम्ही घ्यावी. लिंबोळी पेंड 500 ग्रॅम प्रति झाड आपण घेऊया. त्याच्यानंतर आपण घेतलेला पोटॅश 200 ग्रॅम प्रति झाड, कारण बाकी दुसऱ्या याच्यातून पोटॅश पण मिळते, आपण वॉटर सोल्युबल पण देतो, म्हणून आपण इथं पोटॅश कमी वापरतो आहे. त्याच्यानंतर आपण मायक्रो रिटर्न घ्यायचं आहे. मायक्रो रिटर्न हे चांगल्या कंपनीचं आलं पाहिजे. कंपन्या म्हणायला गेलं तर आपण रानडे एक चांगली कंपनी आहे, नवभारत एक चांगली कंपनी आहे, त्याच्यानंतर अशा बरेचसे आहे, पण आम्ही शक्यतो रानाडेचंच रेकमेंड करतो. तर रानाडेचं प्रति झाड 100 ग्रॅम आपण मायक्रोटन टाकलं आहे याला. त्याच्यानंतर आपण याला बेनसल्फ घेतो आहे, ते 100 ग्रॅमनी घेतो आहे. मॅग्नेशियम सल्फेट घेतो आहे, ते आपण 100 ग्रॅमनी घेतो आहे प्रति झाड. त्याच्यानंतर आपण हे घेणार सिलिकॉन. आता सिलिकॉन का घ्यावं? सिलिकॉन हे चांगल्या कंपनीचं असलं तर त्याचे फायदेही तसेच असतात, कारण टेम्परेचरमध्ये झाडाला ट्रेस मेंटेन करण्यासाठी, जे झाडं ट्रेसमध्ये येते त्याच्यासाठी सिलिकॉन हे गरजेचं राहते. तर सिलिकॉन आपण एक घेतलं आहे, तर सिलिकॉन आपण 300 ग्रॅमनी घेतलं आहे. अशा प्रकारे आपण डोस केला आणि तो सगळा मिक्स करून जे काही किलो झालं असेल ते तुम्ही अंदाज लावा. आणि ह्या झाडाच्या वयानुसार, आता हे झाडाचं वय जे आहे ते 14 वर्ष वय आहे. 14 वर्षाचं झाडाचं हे माप झालं. ह्याच्यामध्ये जर वय कमी असेल, 10 वर्ष असेल तर तो डोसेस कमी होतात, ते आपल्याला ॲडजस्ट करावं लागते. तर अशा प्रकारे आपण याला बेसल डोस भरून घेतलेला आहे. ह्या ड्रीपच्या खाली आपण बेसल डोस भरल्यानंतर त्याला आपण बाग फोडायला ड्रीपनी पाणी सुरू केलं.
तर ड्रिपनी हे ज्या वेळेचं त्यावेळेचं वातावरण जसं होतं त्याप्रमाणे याला आपण कमी अधिक पाणी देत गेलो. आणि जेव्हा आपल्याला लक्षात आलं की बाग चांगला फुटायला लागला आहे, त्याच्यानंतर आपण असं फ्लोचं पाणी दिलं आहे. आणि हे जमीन थोडी बऱ्यापैकी हलकी असल्यामुळं लवकर सुकतेत पण, त्यामुळं आम्हाला जास्त पाणी होण्याची काही हे नव्हती, चिंता नव्हती. नंतर आपण ती एक 10व्या दिवशी फ्लोचं पाणी दिलं आहे. 10 दिवसात आपण 3 ते 4 पाणी याला ड्रिपचे देऊन बाग फोडला आधी. 10 दिवसात आपल्याला फुलं दिसायला लागले आणि नंतर आपण त्याला फ्लोचं पाणी देऊन ते फुलं वाढवण्याचं काम केलं. त्याच्यानंतर आपण याला असे स्प्रे घेत गेलो. तर स्प्रेचं असं आहे, जशी किडी येईल तसा स्प्रे घ्यावा लागतो. यावेळेस आम्हाला थ्रिप्सनी जास्त त्रास दिला नाही, त्याच्यामुळं आपल्या कीटकनाशकचे स्प्रे जे आहे ते मोजके झाले. सायट्रसीला ह्या भागात येत नाही, त्याच्यामुळं आम्हाला ती काही अडचण आली नाही. आम्हाला एक कोळीचा आम्ही बॅकअप म्हणून एक स्प्रे बायो 303चा स्प्रे घेतला होता आणि एकदा बोर्निओ पण घेतलं आहे. बोर्निओ सुमिटोमोचं येते, बायो 303 दमनचं येते, तर ते घेतलं आहे. त्याच्यानंतर बुरशीनाशकावर जास्त भर दिला आहे आम्ही, कारण नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीचं वातावरण हे ढगाळ वातावरणही बरेचदा होतं आणि हे वातावरण खराब असते. तर त्यावेळेस आम्ही बुरशीनाशकामध्ये मेटॅलॅक्झिल 35% असो, मेटॅलॅक्झिल मॅन्कोजेब असो, एक एलिटचा स्प्रे, त्याच्यानंतर आपण अवतार, असे बुरशीनाशकं आपण त्याच्यामध्ये ॲड केले. एकदा आपण कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन पण सोडायला सोडलेलं आहे फळ सेटिंगच्या वेळेस. त्याच्यानंतर आपण वॉटर सोल्युबलमध्ये 19 19 12 61 ह्याचे किमान 4 डोस झालेले आहे. 2 डोस 19 19चे, 2 डोस 12 61चे. अशा प्रकारे आपण याला न्यूट्रिशनची परिपूर्तता केली. आणि आता इथून पुढं आपण याला वॉटर सोल्युबलमध्ये 13 40 13 हे सुरू करणार आहे. आता हे 13 40 13 आपण थोडा लवकर करतो आहे, पण आपल्याला अजून अजून लवकर आणायचं आहे बाग. म्हणजे ही तयारी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की ऑगस्ट 15ची तयारी, म्हणजे 15 ऑगस्टला आपल्याला हार्वेस्टिंगला बाग हा आला पाहिजे असं आपल्याला करायचं आहे. आणि हे जो मागचा माल फुटतो आहे तो पण आपल्याला घ्यायचा आहे, तो काय गाळून नाही टाकायचा किंवा तो येणारच. तर तो आपल्याला किमान याच्या बरोबरीमध्ये नाही, पण ह्याच्या मागं एक महिना जरी आला, सप्टेंबर एंडला जरी आला तरी आपल्याला किमान त्याचा किमान रेट मिळून जाईल. 30-35 रुपये रेट जरी मिळाला तरी याचे भरपूर पैसे होऊन जातात. तर अशा प्रकारे इथं तुम्ही ऐकलं की आपण डोस काय टाकला, पाणी कधी फोडलं, त्याला येणाऱ्या रोगावर फवारणी कोणती घेतली, कशा प्रकारची घेतली आणि त्या फवारणीचं अंतर जे होतं ते आम्ही फक्त अंतर महत्त्वाचं आहे. आम्ही कमी अधिक फवारणी घेतली ते वेगळा विषय आहे, किती स्वस्त घेतली किती महाग घेतली, पण जे फवारणी दोन फवारणीमधलं अंतर आहे ते आम्ही इथे 12 दिवसाचं ठेवलेलं आहे. कारण कुठलीही किडी ही आज आली, औषध मारलं, 5 दिवसांनी मरतात, 10व्या 12व्या दिवशी परत काही किडी येऊ शकते. त्यामुळं आपण ते अंतर 12 दिवसाचं ठेवलं आणि आता जवळपास एक महिना झाला याला स्प्रे घेतलेला नाही आपण. तर आपल्याला कुठे काय कोळीचा अटॅक नाही, काही नाही, एकदम क्लीन असे फळं आलेले आहे. हे बघा, तर ज्यांना आंबेबाराचं आता इथून पुढचं काम करायचं आहे ना, त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी ज्या भागात सायट्रसिला येतो त्यांनी सायट्रसिलावर काम करायचं आहे. आणि कोळी एखादा येऊ शकतो तर कोळीसाठी आपण स्प्रे घेऊया. आणि त्याच्यानंतर याला मायक्रोन्युट्रियंट आणि NPK हे बेसल डोसमध्ये जरी दिले असेल तरी जर तुम्ही याला वॉटर सोल्युबलमधून ट्रिपनी जर सोडत गेले तर तुम्ही हे बाग जरा हार्वेस्टिंगला एक महिना आधी आणू शकता. कारण आपल्याला माहीत आहे की ऑक्टोंबर, नोव्हेंबर आणि अर्धा डिसेंबर किंवा डिसेंबरचा पहिला आठवडा खेप रेट खूप डाऊन झालेले असतात. त्यामुळं आपल्याला बाग विक्रीला पैसे होत नाही. शेवटी आपण काय पैशासाठीच करतो आहे, तर पैसे होत नाही आणि मग तिथे आपलं डिसमूड होतं आहे, बाग ठेवायचा की काढायचा असं मन होतं आहे. म्हणून बागेला हे न्यूट्रिशन भरपूर मिळालं पाहिजे, तेव्हाच तो बाग दरवर्षी फुटेल. बऱ्याच जणं म्हणतात की मागच्या वर्षी फुटला होता, यावर्षी नाही फुटला, 2 वर्ष झाले फेल आहे. हे जे अडचणी आहे ह्या अडचणी का आल्या? कारण आपण जेवढा माल घेतो आहे तेवढं त्याला न्यूट्रिशन देत नाही. साधं गणित आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी किडीवर आणि न्यूट्रिशनवर प्रॉपर लक्ष देणे आणि योग्य मार्गदर्शन घेणे. आजकाल दुकानदाराकडे गेलो की जिथं 2000चा खर्च व्हायला पाहिजे तिथे 8000चा खर्च होतो. आणि असा करता करता तुम्ही जेव्हा 10 फवारणी वर्षाला मारता तर तुम्हाला 40 ते 50 हजार रुपये एक्स्ट्रा गेलेले असतात आणि तिथे तुमचा प्रॉफिट कमी होऊन जातो. धन्यवाद.